लिंबागणेश प्राथमिक आरोग्य केंद्रात वैद्यकीय अधिकारी कर्मचाऱ्यांनी स्वखर्चाने संरक्षण कुंपण बांधून वृक्षारोपण केले. जागतिक तापमान वाढीच्या दरासाठी बेसुमार वृक्षतोड ही फार मोठी समस्या बनली असून तापमानाचे नियमन आणि पावसाला पोषक हवामान बनवण्यासाठी झाडे महत्त्वाची भूमिका बजावतात. कोरोना कालावधीत झाडांचे महत्त्व काय असते हे सर्वांनी जाणले असल्याने प्रत्येकाने झाडे लावून झाडांचे संगोपन करणे गरजेचे असून वृक्षारोपण काळाची गरज असल्याचे मत व्यक्त करत आज दिनांक एक ऑगस्ट गुरुवार रोजी लिंबागणेश प्राथमिक आरोग्य केंद्रात वृक्षारोपण करण्यात आले. केवळ वृक्षारोपण नव्हे तर संगोपनासाठी वैद्यकीय अधिकारी रुपाली चिटकुलवार आणि त्यांचे प्राथमिक आरोग्य केंद्रातील सहकारी यांनी स्वखर्चाने तारेचे संरक्षण कुंपण तयार करूनच वृक्षारोपण केले. यावेळी चिंच, पिंपळ, आंबा, बदाम, चिकू, गुलमोहर, शिसम तसेच फुलझाडे लावण्यात आली. यावेळी प्राथमिक आरोग्य केंद्रातील कर्मचारी लोखंडे, गर्जे, कंचार, उपकेंद्रातील समुदाय आरोग्य अधिकारी doctor Jadhav, doctor Kothawale, doctor Raut, आरोग्य सेविका गिरे, शिंदे, चौरे, क्षीरसागर, वीर, आरोग्य कर्मचारी वीर कदम, गायकवाड, सापते, लांडगे, प्रयोगशाळा तंत्रज्ञ दत्तात्रय जोडगे, वाहन चालक आणि परिचर सुरेश अवसरे वृक्षारोपण कार्यक्रमात सहभागी झाल्याचे पाहावयास मिळाले.